हे AI driven झालं आहे, पण ह्युमन ब्रेनला हे रिप्लेसमेंट असू शकत नाही.
बरोबर.
तर आमच्या भूलशास्त्र शास्त्रात सुद्धा AIचा आता वापर सुरू होईल किंवा होऊ घातला आहे. जसं की ऑपरेटिव्ह रूम्स, सिस्टीम सगळ्या व्हॉइस कमांडनं कंट्रोल केल्या जातील.
बरोबर.
पण किंवा भूल देण्यापूर्वीची जी प्रक्रिया असते किंवा जे तपासणी वगैरे जे असते किंवा हिस्ट्री वगैरे सगळे असते, हे सुद्धा AI घेऊ शकेल. परंतु जे क्रिटिकल डिसिजन्स असतील ते AI करू शकणार नाही.
नक्कीच.
म्हणजे ह्युमन ब्रेन असा रिप्लेस होणार नाही. त्यामुळं हे एड म्हणून ठीक आहे, उपयोग होईल,
हां, एक टूल्स म्हणून याचा वापर करू शकतो.
वापर होईल
हां, बरोबर आहे सर. पण याचं मानवी याच्यापासून मानवी ब्रेनला रिप्लेसमेंट होणार नाही हे तेवढंच खरं आहे.
तेवढंच.
बरोबर आहे. पण आज आहे 16 ऑक्टोबर. 16 ऑक्टोबर म्हटलं की वैद्यकीय क्षेत्रात एक विशेष दिवस असतो. तो विशेष दिवस म्हणजे ऑपरेशन करण्याच्या अगोदर काही गोष्टींची क्रिया केली जाते. ती क्रिया म्हणजे भूल आपल्याला दिली जाते आणि तोच दिवस म्हणून आज तो जागतिक भूलशास्त्र दिवस म्हणून 16 ऑक्टोबरला साजरा केला जातो. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण कशासाठी भेटलो आहोत हे तर तुम्हाला समजलेच, पण आज आपण अशा एका विशेष तज्ज्ञ असणारे जे डॉक्टर आहेत त्यांचा या विषयातील व्यासंग खूपच मोठा आहे. तर असं चर्चासत्र आज आपण चालू करणार आहोत. तर ओळख सांगायची झाली तर यांचं नाव डॉक्टर जयवंत पाटील सर, भूलशास्त्र विशेष तज्ज्ञ म्हणून यांना ओळखलं जातं. स्वरूप अतिशय व्यासंग आहे, म्हणजे सरांनी अगदी थोडक्यात वेळ काढून ते आपल्याला चर्चासत्रामध्ये सामील झाले. तर भेटूयात डॉक्टर जयवंत पाटील सरांना. नमस्कार सर.
नमस्कार,
आजच्या या 16 ऑक्टोबर भूलशास्त्र दिवसासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि खूप व्यासंग तुमचा या क्षेत्रामध्ये खूप आहे. आपण गेल्या वर्षी या संदर्भात भेटलोच होतो, सर्व माहिती आपण दिली. पण आज विशेष असं आहे की मला असं वाटतं गेल्या वर्षी आपण बाकी गोष्टी चर्चा केल्याच, पण सर्वसामान्य लोकांना पण या गोष्टीबद्दल माहिती व्हावी. गेल्या वर्षी आपण भूल कशी देतात, काय देतात या संदर्भात आपण चर्चा केली होती, बरोबर ना सर?
बरोबर.
आज आपण वेगळ्या पद्धतीनं लोकांना या दिवसासंदर्भातली माहिती आपण करून देऊया. तर सर, म्हणजे या वर्षीची थीम आपल्या कशा पद्धतीची आहे, कारण की आपण लोकांना माहिती करून द्यायची आहे की भूल आणि भूलशास्त्र याच्यातील फरक आपल्याला लक्षात आला पाहिजे लोकांना.
निश्चित.
आजचा असा प्रश्न आहे की लोकांच्या मनात खूप द्वेधा मनस्थिती असते की भूल घेतल्यानंतर परत ऑपरेशन झालं, सगळं झाल्यानंतर खास करून महिलांच्या मनात खास खूप शंका असतात की भूल घेतल्यानंतर त्रास होतात, पाठीची म्हणा, बाकी सांधेदुखी म्हणा, या गोष्टीचं काही असतात. ग्रामीण भागात या सगळ्या गोष्टी लोक मानतात, तर त्या संदर्भात आपण थोडं मार्गदर्शन करा.
निश्चितच भूल हे एक प्रगतशास्त्र आहे आणि भूलतज्ञ विशेष तज्ज्ञांचं एक विशेष कौशल्य आहे. नवीन नवीन आलेली औषध सामग्री, नवीन नवीन आलेली यंत्रणा ही भूल अतिशय सोयीस्कर आणि कुठल्याही त्रासाशिवाय दिली जाते आणि कुठलेही आता गुंतागुंती पूर्वीसारखं राहिलेलं नाही. असं एकतर पेशंट आलेला असतो ऑपरेशन करता, भूल ही ओघाने येते किंवा त्याची गरज लागते, पण लोकांच्या मनात अनेक संभ्रम असतात हे निश्चित.
बरोबर
पण आता हळूहळू जसं जसं हे कौशल्य, जसजसं नवीन नवीन औषधं आली, नवीन नवीन टेक्निक्स आले, त्यानंतर हे सगळे हळूहळू हे गैरसमज दूर व्हायला लागलेत. आता फार गैरसमज घेऊन आमच्याकडे येणारी लोकं कमी झाली.
बरोबर आहे सर, निश्चितच निश्चितच. नवीन नवीन तंत्रज्ञान बाकी गोष्टी त्याविषयी तर बोलणारच आहोत सर. सुरुवात महत्त्वाची आहे की आपण जो आत्ता विषय बोललात की संभ्रम लोकांच्यात आहे तो हळूहळू काढला पाहिजे आणि तो निघून जातोय असं तुमच्या बोलण्यातनं लक्षात आलं. दुसरा प्रश्न सर असा आहे की भूलशास्त्र हे विशेषतः खूप पूर्वीपासून, मागच्या वर्षी तुम्ही बोलला होता, खूप पूर्वीपासून चालत आलेलं एक शास्त्र आहे, आता अवगत झालेलं आहे. ओके, तर त्या संदर्भात असं की त्याचा संकल्प किंवा एखादा आपण टॅगलाईन म्हणतो अशी काय आहे?
तर हा जो जागतिक भूलशास्त्र दिन आहे आज 16 ऑक्टोबर, ज्या दिवशी WTG Morton नावाच्या एक डेंटिस्ट होते, त्यांनी इथर वापरून एक यशस्वी भूल दिली, तो हा दिवस म्हणजे 16 ऑक्टोबर असा मानला जातो.
अच्छा,
तर त्यानंतर खूप अतिशय वेगानं हे भूलशास्त्र बदलत गेलं आणि World Federation of Society of अनास्थेशिओलॉजीनं एक यावर्षीची प्रत्येक वर्षी एक थीम घेऊन येते. तर यावर्षीची थीम अशी आहे की अनास्थेशिओलॉजी इन हेल्थ इमर्जन्सीज, म्हणजे आरोग्य आपत्कालीन परिस्थितीत भूलशास्त्र. हे एक व्यासंग सांगतंय की भूलतज्ञ हा केवळ भूल देणारा व्यक्ती नसून किंवा भूल देणारा डॉक्टर नसून त्याचा व्यासंग तुम्ही बघितला असेल की आता कोविड महामारी आली किंवा आपत्कालीन कुठलीही परिस्थिती असते तर भूलतज्ञ अगदी हिरिरीने त्यात भाग घेतात किंवा त्या सगळ्या आपत्कालीन परिस्थितीत लोकांच्या आरोग्यासाठी खूप मोलाची मदत करतात.
बरोबर. भूलतज्ञाचे जे काय जसं की मेंबर्स ऑफ मेडिकल असोसिएशन असतं, तसंच भूलशास्त्रविषयी काय मेंबर्स किंवा संघटना आपल्याकडे असतात काय?
ॲक्च्युली आमच्या संघटना तालुका, जिल्हा असं जिल्हास्तरीयवर असं वेगळं नाही, पण जे बेस युनिट असतं ते तालुका किंवा जिल्हा स्तरावर लेवलला असते, तर त्याला ब्रँचेस म्हणतो आम्ही.
अच्छा. अच्छा.
आणि नंतर येतं ते राज्यस्तरीयवर तरी एक लेवल येते आणि एक नॅशनल राष्ट्रीय स्तरावरती.
प्रत्येक स्तरावरती वेगवेगळ्या संघटना असतात.
तर इथं क्वालिफाईड म्हणजे तज्ज्ञ, भूलशास्त्र तज्ज्ञ हा त्याचा मेंबर असतो.
हां. अच्छा.
आणि जसं आपण म्हणतो की याचा श्वास जो म्हणतो नॅशनल किंवा राष्ट्रीय संघटनेचा, तो एक ब्रँच किंवा एक प्रत्येक भूलतज्ञ आहे.
बरोबर. हां. हां. बरोबर आहे.
आणि राज्यस्तरीय संघटनेनं एक टॅगलाईन तयार केलेली आहे, पूर्वीचे शास्त्र उमजून घ्या जीवन वाचवण्याचे अस्त्र. तर आम्ही संपूर्ण भारतात भारतभर एक मोठा प्रसार करत असतो की जीवन संजीवनी तंत्राचा. प्रत्येक नागरिक हा जीवरक्षक आहे ही संकल्पना उराशी बाळगून आम्ही सगळ्या कॉमन पब्लिकला शाळेत किंवा जिथं जिथं क्राऊड्स असतील, मोठे ऑफिसेस असतील, अशा ठिकाणी आम्ही जीवन वाचवण्याचं, आकस्मिक जर कुणाचं हृदय बंद पडलं तर त्याचं जीवन वाचावं या दृष्टीनं ट्रेनिंग हे तळागाळातील सगळ्या लोकांना आम्ही देत असतो.
अच्छा.
म्हणून आम्ही ते म्हणत असतो की प्रत्येक नागरिक हा जीवरक्षक आहे आणि त्याला हे ट्रेनिंग थोडंसं दिल्यानंतर ऑटोमॅटिक तो त्याच्यातला तज्ज्ञ होतो. आणि निश्चितपणे आम्ही भारतभर जे आम्हाला रिपोर्ट येतात असे कित्येक जीव वाचल्याचे आमच्या निदर्शनास आले आहे.
आता आपण मुलाखतीला जर थोडं पुढे जाऊन विचारात घेतलं तर भूलशास्त्र म्हटलं की या शास्त्राविषयीच्या कार्यकक्षा कुठपर्यंत आहेत आणि कोणत्या पद्धतीने आपण त्या समजून घेऊ शकतो?
खरं तर भूलशास्त्राच्या म्हणण्यापेक्षा भूलशास्त्र विशेष तज्ज्ञ जो आहे त्याच्या कार्यकक्षा किंवा त्यांचं कामाचं स्वरूप काय असू शकतं.
हां. हां. बरोबर बरोबर. हां.
पूर्वी भूलशास्त्र विशेष तज्ज्ञ म्हणजे एक भूल देणारा डॉक्टर एवढीच त्याची काहीतरी ओळख होती, पण दिवस बदलत चालले. आज भूलशास्त्रतज्ञ विशेषतः critical care units, emergency units इथं काम करताना दिसतात तुम्हाला.
बरोबर.
याशिवाय पेन क्लिनिक्स, ते स्वतःचं पेन क्लिनिक चालवून स्वतःची OPD इतर डॉक्टरासाठी करू शकतात. आणि आज बघितलं तर जसं बाकीच्या क्षेत्रात स्पेशालिटी झाल्या, सुपर स्पेशालिटी झाल्या, तसा भूलतज्ञ हा जरी विशेष तज्ञ जरी असला तरी त्याच्यातही आणखी सब स्पेशालिटी झाल्या.
येस. बरोबर.
म्हणजे आज शैक्षणिक दर्जासुद्धा खूप उंचावत चालला आहे.
नक्कीच सर, नक्कीच. बरोबर आहे तुम्ही जे बोलला त्या त्या गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत की शैक्षणिक बाबतीत पण तुम्ही बोलला की शैक्षणिक दर्जा उंचावते, नक्कीच, कारण तंत्रज्ञान बाकी सगळ्या गोष्टी ह्या हे केलेल्या आहेत. तर सर, तंत्रज्ञानाचा मुद्दा आलेला आहे तर माझ्या मनात अजून एक प्रश्न असा उद्भवतो की AI जे आता नवीन सर्व लोकांचे AIच्या माध्यमातून लोकांना सगळ्याच गोष्टीची भीती आहे, कोणाला असं वाटतं की जॉब जातील, पण तंत्रज्ञान आणि रोबोटिक्स म्हणजे AI आणि रोबोटिक्स याचा वापर भूलशास्त्रामध्ये केला जातो का, आणि येणाऱ्या काळात किती लोकांची संधी आहेत किंवा संध्या गमावतील, या दोन्ही गोष्टींबद्दल मला जरा शंका आहे म्हणून हा प्रश्न केलाय सर.
खूप छान प्रश्न आहे, कारण आज जग सगळं हे AI driven झालं आहे.
बरोबर.
पण ह्युमन ब्रेनला हे रिप्लेसमेंट असू शकत नाही. तर आमच्या भूलशास्त्र शास्त्रात सुद्धा AIचा आता वापर सुरू होईल किंवा होऊ घातला आहे. जसं की ऑपरेटिव्ह रूम्स, सिस्टीम सगळ्या व्हॉइस कमांडनं कंट्रोल केल्या जातील.
बरोबर.
पण किंवा भूल देण्यापूर्वीची जी प्रक्रिया असते किंवा जे तपासणी वगैरे जे असते किंवा हिस्ट्री वगैरे सगळे असते, हे सुद्धा AI घेऊ शकेल. परंतु जे क्रिटिकल डिसिजन्स असतील ते AI करू शकणार नाही.
नक्कीच.
म्हणजे ह्युमन ब्रेन असा रिप्लेस होणार नाही. त्यामुळं हे एड म्हणून ठीक आहे, उपयोग होईल,
हां, एक टूल्स म्हणून याचा वापर करू शकतो.
वापर होईल,
हां, बरोबर आहे सर. पण याचं मानवी याच्यापासून मानवी ब्रेनला रिप्लेसमेंट होणार नाही हे तेवढंच खरं आहे.
तेवढंच.
बरोबर. पण आता नवीन जी पिढी आहे ती या क्षेत्राकडे वळू पाहते किंवा तुम्ही मगाशी म्हणालात की खूप जण या क्षेत्राकडे आता वाटचाल करत आहेत, ओके, भूलशास्त्र होण्याच्या दृष्टिकोनातून, तर या संदर्भात असणाऱ्या नवीन युथला थोडासा मेसेज आपण सांगावा की काय करायला पाहिजे.
निश्चितपणे आत्तापर्यंत बऱ्याच वेळा MBBS झाल्यानंतर कुणाच्याही मनात भूलशास्त्र तज्ज्ञ व्हावं हे पहिल्यांदा कधीच येत नसतं. हे काहीच आता मिळत नाही मग मी भूलतज्ञ होतो अशी आता परिस्थिती नाही. आता निश्चितपणे ह्याच्यातल्या संधी बघून लोक आता याच्याकडे वळत आहेत आणि मी लोकांना आवाहन करेन या नवीन डॉक्टरना की एक खरोखर ही प्रॉमिसिंग ब्रँच आहे आणि खरोखर रिवार्डिंग आहे की याच्यात इतक्या संधी आहेत, शिक्षणाच्या सुद्धा संधी आहेत आणि स्वतःचं प्रॅक्टिस, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये अटॅचमेंट आणि एक खूप छान एक स्टॅटस देणारी ही खरोखर एक एक एक्स्ट्रीम आहे मेडिसिनची.
Okay, rolling, action.
Sir, मुलाखतीच्या शेवटच्या पर्वात आपण आहोत. सर्व माहिती आपण इत्थंभूत लोकांना सांगितलेलं आहे. भूलशास्त्र म्हणजे काय त्याविषयीच्या सगळ्या संकल्पना आपण थोडक्यात क्लिअर केलेल्याच आहेत. अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण डॉक्टर म्हणून सर्व समाजाला निगडीत अशी बाब आहे. डॉक्टर हा एक समाजाशी निगडीत अविभाज्य घटक आहे, त्याला आपण बाजूला करू शकत नाही. कारण पूर्वीपासून ही संकल्पना वैद्यकीय शास्त्रापासून ते आत्तापर्यंत, म्हणजे वैदिक कालखंड म्हटला आणि आत्ताचा कालखंड म्हटला तर दोन्ही गोष्टीवरती माणूस आजारी पडला की पहिला जुन्या काळात वैद्य या माणसाकडे जायचा, आत्ता डॉक्टरांच्याकडे जातात. म्हणून तुम्ही समाजाला सर काय संदेश देऊ इच्छिता?
खरं तर मी हे बोलेन की भूलशास्त्रासंदर्भातच बोलेन मी, की आता लोकांच्यात जे आता की आपण समज गैरसमज म्हणतो आणि ते खूप कमी प्रमाणात आता राहिलेत.
हां, बरोबर आहे सर.
आता काय फार लोक अवेअरनेस वाढलेलं आहे. जसं AI आलं, जसं social मीडिया आले, लोकांना भूलतज्ञाबद्दलही माहीत व्हायला लागलं. तरीही आम्ही पुढं जाऊन जे संघटना आहेत आमच्या, त्या संघटने थ्रू भूलशास्त्र म्हणजे काय किंवा भूलतज्ञ म्हणजे तुमचा भूलतज्ञ समजून घ्या कोण काय आहे. तर हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेल्यानंतर ऑपरेशनच्या वेळेला भूल गरजेचे आहे म्हणून भूलतज्ञ ऑपरेशन पूर्वी त्या लोकांना, आता त्या पेशंटना बघतात, त्यांच्याशी हितगुज होते, त्यांचे सगळे रिपोर्ट तपासणी झालेले आहेत किंवा नाही ते रिपोर्ट सगळे चेक करणे, जे कमी आहेत ते करायला लावणे, हे सगळं भूलतज्ञ करत असतो. पूर्णपणे त्याचा शारीरिक ह्याचा चार्ट, शारीरिक मानसिक जो काही आहे तो लेखाजोखा सगळा झाल्यानंतर मग त्याचा प्लॅन प्रॉपर तयार होतो आणि मगच त्याचं रिस्क असेसमेंट केली जाते की त्याला ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, कंट्रोल्ड आहे नाही, किंवा थायरॉईडचा आजार आहे, हे सगळं भूलतज्ञ बघत असतो आणि मग त्याचं रिस्क स्ट्रॅटिफिकेशन करून त्याला प्रत्यक्ष ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं जातं.
बरोबर आहे सर. मी पण काही ठिकाणी अशा गोष्टी सगळ्या बघितलेल्या होत्या की भूलतज्ञ विशेषज्ञ म्हणजे प्रॉपर ऑपरेशनच्या पूर्वी डायग्नोसिस पूर्ण असेल, क्लिअर असेल तरच, आणि तो व्यक्ती त्यासाठी सक्षम असेल तरच भूल दिली जाते. अशा पद्धतीचं मी काही गोष्टी पाहिल्या होत्या, ऐकल्याही होत्या. आज तुमच्या माध्यमातून त्या समजून घेतल्या की काय डायग्नोसिस प्रकार असू शकतो आणि भूलतज्ञ ही शाखा जी आहे, तुमची ब्रांचेस आहेत, ती किती महत्त्वाची आहे. दुसरा असा प्रश्न आहे सर, मुलाखतीच्या आपण शेवटच्या टप्प्यावर सर आज आहोत. चर्चा केल्यात, थोडक्या प्रमाणात काही गोष्टी लोकांना आपण समजून सांगितल्यात, पण एक शेवटचा असा मला प्रश्न आहे की या भूलशास्त्राविषयी समाजाला ज्ञान प्राप्त तर व्हायलाच पाहिजे, त्यांना ज्ञात व्हायला पाहिजे की काय आहे नक्की कन्सेप्ट, हे आपण समजून सांगितलेलं आहे बऱ्यापैकी. पुन्हा आपण एकदा कधीतरी याच विषयासंदर्भात अनेक व्यासंग चर्चा करूयाच, पण या दिवशी 16 ऑक्टोबर आहे, या दिवशी समाजाला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
निश्चितच खरं तर लोकांच्या मनातले ज्या शंका कुशंका जे काय असतात, तर हे निमित्त आहे की या दिवशी आपण त्याच्याबद्दल थोडंसं बोलू शकतो. मला जरा थोडं
हां,
Okay okay okay. Action.
तर सर, ऑपरेशन करण्यापूर्वीच्या गोष्टी आपण बोलतोयच. ऑपरेशन करण्यापूर्वी लोकांना खूप भीती असते, कारण भूल विशेष तज्ञ ऑपरेशन करायच्या अगोदर म्हणजे तो रुग्णाने सगळा ड्रेसअप झाल्यानंतर तो भूलतज्ञ त्यांच्याकडे जाऊन पोचतात, सगळे मॉनिटरिंग होतं, सगळं डायग्नोसिस करतात. त्यावेळेला रुग्ण अतिशय भिलेला असतो, कारण प्रश्न सगळ्याच गोष्टीबद्दल विचारले जातात, ब्लड प्रेशर, मॉनिटरिंग, बाकी सगळ्या गोष्टी, पण तो भिलेला असतो. मग भूल विशेष तज्ञ म्हणून तुम्ही त्यांची भीती कशी दूर करता?
खूप छान प्रश्न आहे. मी मगाशी म्हटलं की पेशंटची हितगुज, खरं तर काउन्सिलिंग जे समुपदेशन म्हणतो हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं भूलतज्ञानं निश्चितपणे ज्यावेळेला एखादा पेशंट एका शस्त्रक्रियेसाठी त्याची नोंदणी केलेली असते, त्याला भूलतज्ञकडे तो आयदर येतो, येण्यासारखा असेल तर, नसेल तर भूलतज्ञ त्याच्याकडे जाऊन त्याची सगळी तपासणी करतो, त्याच्याशी बोलणं होतं, त्याला त्याच्या देणार आपण जे काही भूल देणार आहे किंवा जे काही आपण ज्या क्रिया असतील ते सगळं समजून सांगितलं जातं. आणि त्याच्या जे प्रश्न असतील त्याच्या मनामध्ये भीती किंवा काय, ते सगळं त्याचा निश्चितपणे सगळा लेखाजोखा घेऊन आपण त्याला साधारणतः समजा जर फारच तो रेस्टलेस असेल, त्याची जी अँझायटी लेवल असते, त्याला एक खूप सारी भीती असते, ही भीती दूर करण्यासाठी थोडंसं समुपदेशन करणं किंवा काही औषधही आपण त्यांना देऊ शकतो जेणेकरून तो शांतपणे झोपेल, त्याचं थोडंसं विचार प्रक्रिया थोडीशी कमी होईल, अशा प्रकारे आपण त्यांना औषधं देत असतो.
बरोबर. येणारा ताण आहे ते एक भूलतज्ञ विषय म्हणून कसे हाताळतात?
अतिशय छान प्रश्न आहे आणि तुम्हाला आमच्याप्रती एक काळजी आहे हे त्यातून दिसतंय आणि आमच्या ताणाबद्दलही तुम्हाला खरंच खूप माहिती झाली आहे.
खरं तर ताण म्हटलं तर निश्चितच आहे, हे एक जोखमीचं काम आहे. भूल देणं हे खरंच जोखमीचं काम आहे, कारण इथं फेंट लाईन असते डेथ अँड लाईफमध्ये. कधी कधी खूप चांगला पेशंट ज्याचा आपण काही इमॅजिनही करू शकत नाही, असं सडन काहीतरी होतं आणि तो नाहीसा होतो. तसं खूप क्रिटिकल पेशंट घेतला आणि त्याचे आपण ऑलरेडी कन्सेंट घेतलेले असते, पण सुदैवानं तो चांगला घेऊन घरी जातो. तसं असे एक्स्ट्रीम लेवल्स आहेत ह्या भूलशास्त्राच्या ह्याच्यात. कुठल्याही पेशंटला कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही हात लावा, रिस्क त्याच्याबरोबर आलीच. त्यामुळं पेशंटला विचार करताना पहिल्या सेफ्टी ऑफ the patient हे पहिल्या मनामध्ये धरलं पाहिजे आपण. आणि जो तुम्ही प्रश्न विचारताय त्यातला एक हा भाग आहे की आपण सेफ्टी, त्यातलं सगळं पूर्वी ऑपरेशनला घेण्यापूर्वीची त्याची तपासणी, त्याचा प्लॅन फॉर्म्युलेट करणे, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि नातेवाईकांशी बोलणे, त्या व्यक्तीशी, त्या पेशंटशी बोलणे, त्या आणि सगळं ते प्रॉपर त्याचं ज्याला आपण कन्सेंट फॉर्म म्हणतो,
या गोष्टी संदर्भात पूर्णपणे घेतलं पाहिजे तर म्हणजे बरोबर
म्हणजे त्यांचे संमतीपत्र हे फार महत्त्वाचं. हे सगळ्या गोष्टी ह्या पीस ऑफ माइंडसाठी असतात.
बरोबर.
आणि
तर मित्रांनो, आज आपण जनमत चर्चा सत्रामध्ये आज आपण विषय घेतला होता भूलशास्त्र विशेष दिवस. आज 16 ऑक्टोबर म्हणून आज आपण डॉक्टर जयवंत पाटील सरांना आज भेटलो होतो. खूप छान चर्चा झाली. तुम्ही चर्चा पाहिली नसेल तर पाहून घ्या. असणाऱ्या मनातल्या शंका आणि त्या शंकेबद्दल असणारे प्रश्न या सगळ्या गोष्टीचं निराकरण सरांनी केलेलं आहे. पुन्हा एकदा अशाच टायमिंग थोडंसं गाठून अनेक काही गोष्टी आपल्याला जाणून घेता येतील का या मेडिकल संदर्भातल्या, जेणेकरून तुमच्या, माझ्या आणि सर्व लोकांच्या मनातल्या शंका दूर होतील. तर सरांना आपण थोडंसं बाय बाय करूया म्हणजे आणि पुन्हा आपण भेटण्याची आशा धरूया. सर, आपण जनमत चर्चा सत्रामध्ये आलात आणि आजचा दिवस गेल्या वर्षीसारखाही चांगला सत्कार लागला आणि आम्हाला ही दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी माहीत पडू लागल्यात आणि हे खूप महत्त्वाचं आहे आणि यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये थोडा वेळ काढून इथे आलात त्यासाठी खूप मनापासून आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका वेगळ्या विषयावरती जनमत चर्चासत्रामध्ये.